हॅलो, नमस्कार आपल्या youtube चॅनलमध्ये. तर हे बघा, आज मी खिचडी करणार आहे साबुदाण्याची उपवासासाठी. तर हा बघा, मी साबुदाणा इथे सकाळी भिजत घातलेला आहे. ह्यातलं मी आता पाणी काढून टाकणार आहे, नंतर तो जास्त असा भिजला जातो म्हणून. आणि हे बघा, हे शेंगदाणे आहेत. हे शेंगदाणे आता मी भाजणार आहे. तर आधी गॅस पेटवून घेऊया. हे बघा, आपले आता शेंगदाणे भाजत आलेले आहे. हे शेंगदाणे थोडे थंड झाले का आपल्याला सोलून घ्यायचे आहेत आणि थोडे जाडसर असे, जास्त एकदम बारीक नाही, जाडसर असे आपल्याला ते खलबत्त्यात कुटून घ्यायचे आहेत. हे बघा, आपले शेंगदाणे आता भाजून झाले. तर हे बघा, आपलं असं खलबत्त्यात कूट बारीक झालेलं आहे. आता आपल्याला इथे 2 हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता घेतलेला आहे. यात मी जिरं टाकणार आहे. तर चला आता मी खिचडी करून दाखवते. हे बघा, इथे मी कढई ठेवलेली आहे आपले तापायला. ही बघा, आपली कढई आता तापलेली आहे. ह्यात आपण तूप घालणार आहोत 2 चमचे. तेल घालणार नाही मी, तूप घालते. हे बघा, हे बघा, आपला साबुदाणा भिजलेला. तर चला आता आपण फोडणीला घालूया. सर्वप्रथम आधी आपण मिरची टाकणार आहोत, कढीपत्ता आणि 1 चमचा जिरं. हे बघा, आता आपलं जिरं आणि मिरची चांगली भाजलेली आहे. ह्यात आपण हे बघा साबुदाणा ओतला आणि आपल्याला त्यावर हे कूटसुद्धा आपण बारीक केलेलं आहे ते घालायचं आहे. आणि हे आपल्याला मंद गॅसवर परतायचं आहे.
हे बघा, आपण असं परतलंय. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा अशी खिचडी करता काय ते सांगा. ह्याच्यात आपण बटाटा पण घालू शकतो. काय काय जण शिजवून सुद्धा बटाट्याच्या फोडी घालतात किंवा पातळ अशा बारीक फोडी घालून आपण आधी तेलावरती त्या परतून नंतर आपण ही साबुदाणावरती फोडणीला घालू शकतो. तर तुमची पद्धतसुद्धा मला कॉमेंटमध्ये सांगा प्लीज. आणि तत्पूर्वी कोणी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉनवर पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर हे बघा, ह्यात आपण आता चवीपुरतं थोडंसं मीठ टाकणार आहोत. हे बघा, आणखीन थोडंसं टाकते. आणखीन मी थोडीशी साखरसुद्धा घालते, तुम्ही घालता काय तेही मला नक्की सांगा. हे बघा, चमचाभर साखर घातलेली आहे आणि आपल्याला आता ही व्यवस्थित यात शिजायला द्यायची आहे. तर चला भेटूया आपण 5 मिनिटांनंतर. तर हे बघा, अजून 2 मिनिटात आपली खिचडी होणार आहे, कारण हे दाणे असतात ना साबुदाण्याचे, ते पूर्णतः असे पाणी पाणी कलरचे व्हायला पाहिजेत, मग आपली खिचडी तयार झाली असं आपण समजायचं. अजून काय काय सफेद दिसतात बघा आतले दाणे साबुदाण्याचे. अजून आपल्याला ह्याला 5 मिनिटं असंच मंद आचेवर ठेवून देऊया, वरून झाकण ठेवूया. चला बघूया आपण आता खिचडी आपली तयार झाली आहे काय. तर हे बघा, आता तुम्ही बघू शकता आपली खिचडी व्यवस्थित तयार झालेली आहे. तर चला, ह्या खिचडीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला काय ते तुम्ही नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असला तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. हे बघा.